जर अशा प्रकारे दम आलूची रेसिपी तुम्ही बनवली तर सगळ्यांना तर नक्की आवडणारच आहे, पण 2 चपात्या नक्कीच एक्स्ट्रा खातील. तर नमस्कार, मी संगीता, foodie sangita चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण दम आलूची रेसिपी पाहणार आहोत, ती सुद्धा महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे छोटे छोटे बटाटे घ्यायचे आहेत, जास्त मोठे घेऊ नका. तर ह्या बटाट्यांचं आपल्याला वरचं साल जे आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि बटाटे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की आकार बटाट्याचा, ह्याच्यापेक्षा जर तुमच्याकडे लहान जरी असतील तर लहानसुद्धा चालतील, पण जास्त मोठे बटाटे घेऊ नका, कारण आपल्याला हे असेच्या असेच शिजवून ह्याची भाजी बनवायची आहे. त्यामुळे जेवढे लहान बटाटे असतील तेवढे ते लवकर शिजतील आणि त्याची भाजीसुद्धा जास्त चवदार बनेल. तर अशा प्रकारे आपण बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्या बटाट्यामध्ये मी असे चिरा पाडून घेतलेले आहेत, जेणेकरून ज्यावेळेला आपण हे शिजवणार आहोत भाजी याची, त्यावेळेला जो मसाला आहे तो मसाला किंवा मीठ जे आहे ते सगळं आतमध्ये छान मुरेल, कारण आपण तुकडे करणार नाही आहोत बटाट्याचे, असेच आपल्याला अख्खे ठेवायचे आहेत. तर आता आपले हे बटाटे जे आहेत चिरा पाडून झालेले आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकून हे छान 50% बॉईल करून घेणार आहोत. तर हे बॉईल होईपर्यंत आपण इकडे 2 वाटी दही घेतलेलं आहे आणि या दह्यामध्ये आपण दही छान फेटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काही मसाले आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता दही छान फेटलेलं आहे तर त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात, त्यानंतर थोडीसं धणेपूड, लाल तिखट, काश्मीरी चिली पावडर, त्यानंतर थोडासा चाट मसाला, हे सगळं टाकून आपल्याला छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तर इकडे आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे, फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला ही. आता लगेचच आपण काही वाटण तयार करून घेऊयात. तर वाटणासाठी मी इथे साधारण 2 लहान कांदे घेतलेले आहेत, त्यानंतर थोड्याशा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, त्यानंतर थोडंसं जिरं आणि मी यामध्ये एक मोठा टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. आता ह्याचं आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही ज्यावेळेला दही वापरणार आहात त्यावेळेला दही जास्त आंबट घेऊ नका, कारण आपण ऑलरेडी टोमॅटोसुद्धा यामध्ये वापरलेला आहे आणि दही जर जास्त आंबट असेल तर मग भाजी तुमची जास्त आंबट लागू शकते, त्यामुळे कमी आंबट असेल असं दही घ्या. आता इकडे आपले बटाटेसुद्धा 50% बॉईल झालेले आहेत. आता ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल छान तापलेलं आहे, तर त्या तेलामध्ये आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, कारण आपण ऑलरेडी ते अर्धे शिजवून घेतलेले आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकून आपल्याला हे छान गोल्डन कलर येईपर्यंत हाय फ्लेमवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला लगेच फोडणी करायची आहे. त्यामध्ये मी जी आपण पेस्ट वाटली होती कांदा टोमॅटोची, ती आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि झाकण ठेवून साधारण 2 मिनिटं आपल्याला वाफ काढायची आहे. त्यानंतर यामध्ये मी काही मसाले ॲड केले, त्यामध्ये धणेपूड, हळद, लाल तिखट, काश्मीरी चिली पावडर, कांदा लसूण मसाला, थोडंसं मीठ टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटाची वाफ काढायची आहे. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की त्याला साधारण थोडंसं तेल सुटलेलं आहे. मी तेल जास्त वापरलेलं नाही आहे, कारण आपण बटाटेसुद्धा तेलामध्ये फ्राय केलेले आहेत त्यामुळे. आता यामध्ये लगेच मी ही दह्याची जी आपण पेस्ट बनवली होती मसाल्याची, तीसुद्धा यामध्ये आपल्याला टाकायची आहे. तर मसाले टाकताना तुम्ही बेताने टाका, कारण आपण दह्याच्या पेस्टमध्ये सुद्धा मसाला ॲड केलेले आहेत त्यामुळे. तर हे छान मिश्रण आपलं तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे बटाटे बॉईल केले होते आणि फ्राय केले होते ते सुद्धा आपल्याला आता यामध्ये ॲड करायचे आहे. तुम्ही बघू शकता मी जास्त ग्रेव्ही बनवलेली नाही आहे, तुम्हाला जितकी जास्त ग्रेव्ही हवी असेल तसं तुम्ही जास्त वाटण बनवू शकता. त्यानंतर थोडंसं मी ह्यामध्ये पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला स्वच्छ धुवून ज्याला जे बॅटर लागलं होतं तेच मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता 2 मिनिटाची वाफ काढायची आहे आणि वरून कोथिंबीर टाकून आपली ही दम आलूची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी foodie sangita चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला